नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेचे सहा हप्ते पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आता सातवा हप्ता जानेवारी महिन्याचा तो देखील लवकरच जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलेलं आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. म्हणजे मित्र हो, साधारण बावीस ते तेवीस तारखेपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होतील. साधारण बावीस तेवीस तारखेपासून जर हा हप्ता वितरित करण्यास सुरुवात केला तर सव्वीस जानेवारीपर्यंत आपल्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा केला जाईल. आता ज्या महिला लाभार्थ्यांना सहावा हप्ता मिळालेला नाही अशा पात्र महिला लाभार्थ्यांना सहावा आणि सातवा हप्ता देखील वितरित केला जाऊ शकतो. आणि ज्या महिला लाभार्थ्यांना ऑलरेडी डिसेंबर पर्यंतचे सहा हप्ते मिळालेले आहेत अशा लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा पंधराशे रुपयाचा सातवा हप्ता जो आहे तो वितरित केला जाईल. आणि जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस देखील मंजुरी दिलेली आहे. या संदर्भातील मित्र हो माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून अशा पद्धतीने दिलेली आहे. आपण या ठिकाणी बातमी देखील पाहू शकता. आणि त्याचबरोबर मित्र हो, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये कधीपासून दिला जाईल या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर माहिती दिलेली आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता जो आहे तो राज्य शासन देणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे. पण एकवीसशे रुपयाचा हप्ता जो आहे तो पुढे येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भातील निधीची तरतूद केली जाईल आणि त्यानंतरच लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता वितरित केला जाईल. त्यामुळे लक्षात घ्या, अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये आपल्याला मिळणार आहे आणि तो कोणत्या महिन्यापासून मिळेल हे देखील आपल्याला समजणार आहे. पण तोपर्यंत मित्र हो, आपल्याला पंधराशे रुपयेच हप्ता जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा हप्ता देखील सातवा हप्ता आपल्याला पंधराशे रुपयेच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतील पात्र बहिणींसाठी ही होती महत्त्वाची आणि आनंदाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.